कोल्हापूर हातकणंगले येथील विद्यमान खासदारांचा पत्ता कट. भाजपच्या दबावामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भूमिकेवर लक्ष. मतदारसंघातील लोकांची विद्यमान खासदारांवर असलेली नाराजी आणि त्यासंबंधीचा सर्वे यांचा धाक दाखवत राज्यातील 5 जागांवरील विद्यमान खासदार बदलण्याचा आग्रह भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे गटावर केलाय. भाजपच्या या मागणीवर कोल्हापुरातील दोन्ही विद्यमान खासदार आणि स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज आहेत. त्यामुळे जागा वाटपाच्या निर्णयावर शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांच्यातील तणाव वाढणार असल्याची चिन्ह पाहायला मिळत आहेत. भाजप हातकणंगले मतदारसंघातून खासदार धैर्यशील माने यांचा पत्ता कट करून आमदार विनय कोरे यांना, तर कोल्हापुरातून संजय मंडलिक यांना डावलून समरजित घाटगे किंवा खासदार धनंजय महाडिक यांना तिकीट देण्याचा विचार करत आहे. शिवसेनेतील उभ्या दुफळीनंतर राज्यातील अनेक आमदार आणि खासदारांनी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जाणं पसंत केलं. एकनाथ शिंदे यांना पाठिंबा देताना मंत्रिपदाची तसेच येत्या निवडणुकांसाठी तिकिटाचं आश्वासनही शिंदे गटाकडून घेतलं होतं. शिवसेना पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांना मिळाल्यानंतर विद्यमान खासदारांसह काही माजी खासदारांनी सुद्धा एकनाथ शिंदे यांच्याकडे उमेदवारी मागितली आहे. लोकसभेसाठी महायुतीमध्ये जागा वाटपाच्या बैठका झाल्या असून भाजपचे केंद्रीय नेते अमित शहा यांनी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना महायुतीसाठी जागा वाटपाचं सूत्र दिलं. जागा वाटपाच्या चर्चा पुढे जात असतानाच भाजपाने महाराष्ट्रातील शिंदे गटाच्या 5 जागा बदलण्याचा आग्रह धरला आहे. यामागे भाजपाने मतदारसंघातील खासदारांच्या सर्वेचं कारण असून या सर्वेक्षणात शिंदे गटाच्या 5 खासदारांना मोठा फटका बसणार असल्याचं दिसून आलंय. या मतदारसंघामध्ये ठाणे, नाशिक, बुलढाणा यासह कोल्हापूर जिल्ह्यातील 2 मतदारसंघ, कोल्हापूर आणि हातकणंगले या जागांचा समावेश आहे. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.